नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरचे कॅप राऊंड टूचा ऑप्शन फॉर्म कसा भरायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण. ऑप्शन फॉर्म भरण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तर कॅप राऊंड टूसाठी वॅकंट जागा किती आहेत हे बघणं खूप महत्त्वाचं आहे अगोदर. तर त्यासाठी बघा इथे दिसते तुम्हाला किंवा आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती मी पी डी एफ टाकलेले आहे, provisional vacancy for CAP round two, बरोबर. तर अशा प्रकारची ही जी वॅकन्सी सीट मॅट्रिक्स आहे त्याला वॅकन्सी मॅट्रिक्स पण म्हणतो आपण. तर याच्यामध्ये बघा अमरावतीचं मूर्तिजापूर जे आहे या ठिकाणी कॅपच्या सीट टोटल एकवीस अवेलेबल आहेत. कशासाठी? कॅप राऊंड टूसाठी. तर याच्यामध्ये बघायचं ओपनच्या टेक्निकलच्या सीट एकही जागा खाली नाही आहे, सगळ्या टेक्निकलच्या सीट भरल्या गेलेल्या आहेत. फक्त आता नॉन टेक्निकलच्या सीट बाकी आहेत. होम डिस्ट्रिक्टसाठी चार जागा आणि एक जागा ही लेडीजसाठी. तर अशा तुम्हाला कॅटेगरी वाईज इथे चेक करायचे आहे टोटल जागा, आणि जर तुमच्या जागा असेल तर अवेलेबल त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. ओके, इन केस आता तुमच्या कॅटेगरीची जागा नसेल, ओपनची असेल तरी पण तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे काय होईल तर त्या ठिकाणी कट ऑफनुसार तुमचा जर पर्सेंटेज कम ओपनच्या कम्पेअरमध्ये असेल चांगले तर तुमचाही नंबर त्या ठिकाणी लागून जातो. ओके, जनरलमध्ये असं काही नसतं की ओपन कॅटेगरीच पाहिजे म्हणून, कोणत्याही कॅटेगरीचा विद्यार्थी त्या ठिकाणी कॉम्पीट करू शकतो. ओके, हां, तर सगळ्यात अगोदर काय करायचं, ही पी डी एफमध्ये चेक करा तुम्हाला ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे तिथे, आणि स्टुडंटचं काय करायचं आहे तुम्हाला Login करून घ्यायचं आहे. ठीक आहे, I D टाकून पासवर्ड टाकायचा तुमचा, पासवर्ड टाकल्यानंतर कॅपचा आणि Login करायचं. <clears throat> Login केल्यानंतर डायरेक्टली तुम्हाला हे ऑप्शन मिळेल कॅप राऊंड टूचं. ओके, तर कॅप राऊंड टूमध्ये स्टार्ट फिलिंग न्यू ऑप्शन याच्यामध्ये गेल्यानंतर तुमचा मेरिट नंबर शो करेल. आता इथे जे आहे हे, हे तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे कॉलेज कोणते पाहिजेत है ना, गव्हर्मेंट फक्त पाहिजे असेल तर गव्हर्मेंट, गव्हर्मेंट ॲडेड पाहिजे असेल तर गव्हर्मेंट ॲडेड पण, आणि प्रायव्हेट कॉलेज पाहिजे असेल तर अन ॲडेड, आणि युनिव्हर्सिटीमधलं कॉलेज पाहिजे असेल तर युनिव्हर्सिटी पण तुम्ही सिलेक्ट करू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर autonomous college, non autonomous college दोन्ही सिलेक्ट करायचं आहे. Minority college, non minority college हे दोन्ही सिलेक्ट करायचं. मायनॉरिटी नॉन मायनॉरिटी काय असतं तर मायनॉरिटीसाठी जसं पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ऑप्शन फॉर्म भरतानाचं. ओके, त्यानंतर रिजन सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला, कोणताही पाहिजे, मुंबई रिजनमध्ये मुंबई सिटी पाहिजे, मुंबई सबर्बन पाहिजे है ना, तर हे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इंग्लिश मराठी बाय लँग्वेज पाहिजे की मराठी मराठी इंग्लिश पाहिजे, इथे फक्त इंग्लिश पाहिजे असेल तर, त्याच्यानंतर बाय लँग्वेजसाठी हे, इंग्लिश हिंदी पाहिजे असेल तर हे, आणि रिजनल लँग्वेज पाहिजे असेल तर इथे सिलेक्ट करू शकता. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कोर्सेस सिलेक्ट करायचे आहेत. तर कोर्सेस वाईज तुम्हाला दोन ऑप्शन मिळतं, कोर्सेस वाईज पण करू शकता तुम्ही, इन्स्टिट्यूट वाईज पण. इन्स्टिट्यूट वाईजमध्ये तुम्हाला फक्त ती ब्रँच टाकायची आहे, किंवा इन्स्टिट्यूट जर टाकलं तर आपल्याला एका इन्स्टिट्यूटचे दोन दोन ब्रँच वगैरे टाकायचे असतील तर तुम्ही इन्स्टिट्यूट करायचे आहे, किंवा जर तुम्हाला एकच ब्रँच पाहिजे असेल, जसं की या स्टुडंटला फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग पाहिजे, म्हणून आपण काय करतोय, कोर्सेस सिलेक्ट करताना इथे या ठिकाणी सिव्हिल इंजिनिअरिंग फक्त करतोय आपण सिलेक्ट. ठीक आहे. तुम्हाला इन्स्टिट्यूट पाहिजे तर इन्स्टिट्यूट पण करू शकता तुम्ही. ओकेवरती सेवन प्रोसीडवरती जायचं. आता या ठिकाणी पहिल्या राऊंडमधलं जे कॉलेज आहेत त्याचं काही घेणं देणं नाही राहणार आपल्याला. यावेळेस आपण नवीन सगळे कॉलेजेस या ठिकाणी भरू शकतो. आता फक्त प्रॉब्लेम हा असतो की जो पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज लागलेलं आहे ते कॉलेज हे बाय डिफॉल्ट लास्ट नंबरला जातं. ठीक आहे. तुम्ही जर दोन कॉलेज सिलेक्ट केले तर बाय डिफॉल्ट तो तीन नंबरला जाईल. दुसऱ्या राऊंडमध्ये जर तुम्ही पन्नास कॉलेज सिलेक्ट केले तर बाय डिफॉल्ट पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेज लागलं होतं ते कॉलेज <coughs> लास्ट नंबरला म्हणजे एकावन्न नंबरला जाईल, है ना. त्यामुळे याला आपण मूव्ह नाही करू शकत, बाकी सगळे कॉलेज आपण प्रिफरन्स जो आहे तो लावू शकतो. ठीक आहे. आता ह्या स्टुडंटला जे पाहिजे ते कॉलेज आपण काय करूया, या ठिकाणी सिलेक्ट करतोय. आता या ठिकाणी तुम्हाला ॲड करायचं असेल आणखी काही तर तुम्ही ॲड पण करू शकता. जसं की रिसेट फिल्टरवरती जायचं, गेल्यानंतर याच्यात जर आपल्याला काही अजून ॲड करायचं असेल, जसं की या ठिकाणी ठाणे ॲड करू आपण. ओके, या ठिकाणी कोर्स आपण सिलेक्ट केला आहे, सेव्ह अँड प्रोसीड करतोय. ओके, ठीक आहे. कॉलेजेसला सिलेक्ट करून घ्या. या ठिकाणी Mumbai, V J T I, K J Somaiya, Bhagubai. Okay, आता हे चार कॉलेज आपण सिलेक्ट केलेले आहेत. ओकेवरती क्लिक करू. गेल्यानंतर सिक्वेन्स जो आहे तो सिक्वेन्स लावून घ्या. आपल्याला हे करायचं आहे, सगळ्यात अगोदर व्ही जे टी I टाकायचं आहे, त्याच्यानंतर के जे सोमय्या, दोन नंबरला भागुबाई.
ठीक आहे, हा सिक्वेन्स लावला आहे आपण. आता सिक्वेन्स आता बघा, आपण जर पाच नंबरचं मागच्या वेळेस लागलेलं कॉलेज त्याला जर आपण मूव्ह करायचा प्रयत्न केला तर ऑप्शन येतं, कारण you cannot move your current allotted choice code. कशामुळे? कारण तो पहिल्या राऊंडमध्ये लागलेला आहे, तो बाय डिफॉल्ट शेवटच्याच नंबरला राहणार तो. म्हणून वरती आपण काय करायचं, जे कॉलेज आपल्याला पाहिजेत तेच कॉलेज टाकायचे. जर वरच्या चारपैकी एखादं कॉलेज जर लागलं तुम्हाला तर हे पाच नंबरचं जे कॉलेज तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये लागलं होतं हे कॅन्सल होणार. ठीक आहे, त्यामुळं दुसऱ्या राऊंडमध्ये वरती तेच कॉलेज टाकायचे ज्या जे पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेज लागलं होतं आता त्याच्यापेक्षा चांगले आहेत आणि तुम्हाला तिथे ॲडमिशन लागलं तर चालेल, असेच कॉलेज टाकायचे. ठीक आहे, सिक्वेन्स वगैरे सेट केले आपण. सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करू. हा सिक्वेन्स परत चेक करून घ्या एकदा. पासवर्ड टाकायचा इथे, Confirm करा. तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती ओ टी पी जाईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी करायचं आणि या ठिकाणी आपला जो फॉर्म आहे तो फॉर्म जनरेट झालेला आहे, तो प्रिंट करून ठेवायचा आहे तुमच्याकडे. आता या ठिकाणी लाल अक्षरामध्ये लास्टवाला ऑप्शन येत आहे, ती आपलं असतं कोणतं <clears throat> याच्यावाला कशाचं फर्स्ट राऊंडमध्ये लागलेलं आहे ना. सेव्ह करून ठेवा. जुबेन कॅप टू, ओके, त्याला सेव्ह केलं आपण. अशा प्रकारे कॅप राऊंड टूचा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. I hope तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.